श्री सद्गुरू सिताराम महाराज व बजरंगबली श्री क्षेत्र खर्डी. प्रथम श्रींना स्मरण करून गोष्टीरूप अनुभव आलेले कथन करीत आहे. ज्या भक्तांना श्रींचे अनुभव आले असतील त्यांनी 9970524069 ह्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावे.
आजच्या 17व्या गोष्टीचे नाव जगूदादा कुलकर्णी. खर्डी गावचे श्री जगूदादा कुलकर्णी म्हणून एक वतनदार होते. घरची स्थिती चांगली होती. यांना शिक्षकाची नोकरी होती. एकदा दिवाळीच्या सणाच्या बाजारासाठी ते पंढरपूरला गेले. एकत्र कुटुंब असल्याने बाजार भरपूर असे. बाजार करण्यामध्ये संध्याकाळ झाली. त्यामुळे खर्डीस परत जाण्यास छकडा मिळेना म्हणून ते चिंतेत बसले होते. इतक्यात सीताराम महाराजांची स्वारी तेथे आली. महाराज जगूदादास म्हणत आहेत, अरे जगू, का चिंता करतोस? चल खर्डीस जाऊ, उचल सर्व ओझे, मी थोडे घेतो. जगूदादा म्हणाले, महाराज, एवढे ओझे घेऊन अशक्य आहे. त्यात रात्रीची वेळ आहे. पण महाराज म्हणाले, चल, तू का काळजी करतोस, मी आहे. अखेर जगूदादा ओझे घेऊन महाराजांच्या बरोबर चालू लागले. पण थोडे चालून गेल्यावर थकले व बसले. महाराजांस म्हणू लागले की अजून खर्डी तर खूप लांब आहे. आता जाणे शक्य नाही. त्यावर महाराज त्यास म्हणाले, अरे जगू, खर्डी तर फार जवळ आले आहे. समोर गावची वेस पहा. जगूदादांनी समोर पाहिले तर गावची वेसच होती. ते गावाजवळ आले होते. त्यांना आश्चर्य वाटले की 2 तासांचा रस्ता असताना आपण 15 मिनिटांत कसे आलो? त्यांच्या ध्यानात आले की ही सर्व श्री सीताराम महाराजांचीच लीला आहे. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. हेच श्री जगन्नाथ कुलकर्णी सीताराम महाराजांचे भक्त बनले. ते 1974 साली वैकुंठवासी झाले. श्री सीताराम जय सीताराम.